रामकृष्ण हरी. तुकाराम महाराजांच्या बीजेनिमित्त आपण काही अभंगाचे निरूपण पाहणार आहोत. प्रथम अभंग. आम्ही जातो आपुल्या गावा, आमुचा राम राम घ्यावा, तुमची आमुची हीची भेटी, येथोनिया जन्मतुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया, येतो निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावानी, रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. संत तुकाराम महाराजांच्या उत्कट भावनेने ओथंबलेला हा अभंग वाचकांच्या अंतःकरणात हुरहुर निर्माण करतो. या थोर संतांनं जगाचा अखेरचा निरोप घेण्याचं ठरवलं. खरं तर तुकोबा शरीरानं मर्त्यलोकात वावरत होते, पण त्यांचं मन मात्र सदैव वैकुंठातच विहरत होतं. स्फटिकासारखं स्वच्छ, गंगाजळासारखं निर्मळ जीवन जगलेला हा परमभक्त पांडुरंगाच्या रूपात विलीन होण्यासाठी उत्सुक झालेला होता. ते सावळा परब्रह्म रात्रंदिन त्यांच्या दृष्टीसमोर उभं होतं. तुकोबा विठ्ठल रूप बनलेले होते. ते तृप्त होते, शांत होते. कोणतीही पार्थिव आकांक्षा त्यांच्या चित्तात उरली नव्हती. स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी काही मिळवावं या इच्छेचा लेशही त्यांच्या मनात राहिलेला नव्हता. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, असं त्यांनीच म्हटलेलं आहे. समाजाचं कल्याण इच्छिणारा आणि त्यांच्यासाठी सारं जीवन समर्पित करणारा हा महापुरुष अखेरचा निरोप या अभंगातून घेत आहेत. तुकोबांनी साऱ्या जीवमात्रांवर आपल्या प्रेमाचं पांघरुणं घातलं. विश्वजीवनाशी त्यांचं अतूट नातं जुळलं होतं. ते एखाद्या विशिष्ट संप्रदायाचे नव्हते. देहूत राहिलेला हा संत साऱ्या मानवतेशी सहकंप पावत होता. त्यामुळे तुकोबांच्या व्यक्तित्वाला, मनाला आणि त्यांच्या कवित्वाला कोणत्याही सीमा पडलेल्या नाहीत. तुकोबा हा मानवतेचा कवी आणि संत आहेत. विशाल हृदयी माणूस जेव्हा जगाचा निरोप घेतो तेव्हा त्यांचे शब्द मनुष्यप्रेमाने ओथंबलेले असतात, त्यात आश्चर्य नाही. त्यांच्या शब्दात नम्रतेचा सुगंध आहे, प्रेमाचं चैतन्य स्पर्श आहे. हा अभंग वाचताना तुकोबा जणू आपल्या हातात हात घेऊन आपल्याशी आत्मीयतेने संवाद करीत आहेत असं वाटत आहे. त्यांची सारी अभंगवाणी ही मनुष्यमात्राशी केलेल्या प्रेमसंवादासारखीच आहे. माणूस उत्तम रीतीने घडावा, त्याच्यातली पशुता निरसून जावी, माणुसकी उत्तरोत्तर उन्नत व्हावी हीच प्रबल इच्छा ठेवून तुकोबांनी आपल्या साहित्याची निर्मिती केली. सर्व प्रकारचा छळ सोसून ते लिहित राहिले, गात राहिले, कीर्तनातून प्रबोधन करीत राहिले. शिवाजी महाराजांनी भेट म्हणून पाठवलेल्या उंची वस्त्रालंकाराकडे त्यांनी दृष्टिक्षेपही केला नाही. त्यांच्या घरात दारिद्र्य होतं, पण मनात अपार समृद्धी होती. अशी माणसं जगाला प्रकाश देतात, प्रेरणा देतात. या अभंगात ते म्हणतात, आता येथून जन्मतुटी, आता पुन्हा भेट नाही, आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया.
विनम्रतेचा, सात्विकतेचा, शुद्ध विचारांचा आणि निरपेक्ष प्रेमाचा हृदयस्पर्शी आविष्कार या अभंगातून झाला आहे. पसायदानातलं ज्ञानेश्वरांचं मन आणि या अभंगात व्यक्त झालेलं तुकोबांचं मन दोन्ही एकच आहेत. आत्मवेलीचा विकास झाला म्हणजे तिच्यावर कशी भावसुगंधानं दरवळणारी फुलं उमलतात याची उदाहरणं संतांच्या साहित्यात कितीतरी सापडतात. तुकोबाची गाथा हे मराठी सारस्वतातलं कधीही न सुकणारं भावपुष्प आहे यात शंकाच नाही. अखेरचा निरोप घेताना तुकोबा एक संदेश जगाला देतात. ते म्हणतात, तुमच्या घरी कोणी आला तर विठ्ठलाचं नाव तुमच्या वाणीतून निघू द्या, रामकृष्णाचं स्मरण करा, तुमच्या मुखी दैवतांची पवित्र नावं राहू द्या आणि हेच माझं तुम्हाला अखेरच सांगणं आहे. मला आता निरोप द्या, मी आता वैकुंठाला जातो. हे शेवटचे शब्द आपण विसरू शकू का? तुकोबांनी उच्चारलेले अंतिम शब्द केवळ साहित्यालाच नव्हे तर तुमच्या आमच्या मनाला संपन्न बनवणारे आहेत. जे शब्द मनाला श्रीमंती देतात त्यांनाच साहित्याची प्रतिष्ठा प्राप्त होते. विकार वाढवणारे, वासना चाळवणारे, मन मळवणारे शब्द लिहिणारे लेखक, कवी साहित्यांच्या बाजारात आपापली दुकानं थाटून बसलेले आहेत, हे तर आपण पाहतच आहोत. पण आपल्या हृदयीचा सुगंध जगवणारे आणि उधळणारे, आपल्या अभंगवाणीच्या धारेनं समाजमन स्वच्छ करणारे तुकोबांसारखे संत कवी जागतिक साहित्यात फार थोडे आहेत. तुकोबांच्या शब्दांना म्हणूनच मोल आहे. अशा कवीचे बोल मानवजातीला आपला तोल सावरायला मदत करतात. अखेरचा निरोप घेणारा हा अभंग वाचकांच्या हृदयात कालवाकालव निर्माण करतो. एक नंददीप आपले शेवटचे किरण देऊन विझून जाणार आहे ही कल्पनाच असह्य वाटते. अंधाराला कवटाळून बसणारे रातकिडे जगात कमी नाहीत. खरं तर या रातकिड्यांनी जग भरलं आहे. आधाराशी संघर्ष करणारे स्वयंप्रकाशी नंददीप मात्र तेवत राहिले पाहिजेत. ते जरी आपल्या गावाला निघून गेले तरी अभंगवाणीच्या रूपानं आमच्या अंतःकरणात आहेत, आमच्या श्वासाश्वासात आहेत. ते महाराष्ट्राच्या व्यक्तित्वात आणि मानवी संस्कृतीच्या सामर्थ्यात आहेत. तुकोबा अमर आहेत. संतांच्या व्यक्तिमत्वात अपार्थिव सौंदर्य असतं. पार्थिव शरीर नाहीसं झालं तरी या सौंदर्याला अक्षयतेचं वरदान असतं. संतांचं साहित्य हे मानवी संस्कृतीचं वैभव आहे. त्यामुळं तुकाराम महाराज त्यांच्या अपार्थिव रूपात दीर्घकालापर्यंत आपल्याला सोबत करीत राहतील.
महाराष्ट्राच्या मनभूमीत खोलवर रुजलेल्या तुकाराम नावाचा कल्पवृक्ष आपल्याला त्यांच्या विचारभावनांची रसमय फळं देत शतकानुशतके उभंच राहणार आहे. आम्ही जातो आपुल्या गावा असं जरी संतांनी म्हटलं असलं तरी ते महाराष्ट्राच्या कणाकणात, मराठी भाषेच्या प्राकृतीत आणि पूर्णतः मिसळून गेलेलं आहे. त्यांनी दिलेली अभंगवाणी जोपर्यंत आमच्या अंतःकरणात तेवत आहे, ओस झाल्या दिशा मज भिंगुळवाणे असं आपल्याला कधीही वाटणार नाही. उलट फोडू कळीकाळाचे शिर हा आत्मप्रत्यय रसरसून फुलेल. तुकोबांचे अभंग आम्हाला अभंगच ठेवतील आणि त्यांच्याकडं एकच मागणं आहे की हेची दान देगा देवा, तुकोबाचा विसर न व्हावा, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. यापेक्षा अधिक मागण्यासारखं काहीही नाही. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.